नमस्कार मंडळी, मी तुमचा आरपी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. जसे की थंबनेल मध्ये आणि टायटल मध्ये तुम्ही बघितलं असेल, आपल्या चॅनलसाठी घेतला आहे मी एक drone, जो की I Z I म्हणजे इझी कंपनीचा आहे, मेड इन इंडिया आहे. तर बिगिनर्ससाठी हा चांगला आहे असे मी रिव्ह्यूज बघितले होते, म्हणून मी घेतलाय. तर बघूया आता बॉक्समध्ये काय मिळतंय, त्यानंतर मग आपण बाहेर जाऊन drone उडून drone फुटेजेस सुद्धा घेणार आहोत. व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही बघितलीच असेल छोटीशी फुटेज. तर बघूया आता बॉक्स ओपन करूया. सर्वात पहिलं तर बॉक्समध्ये मी इथे एक मस्त अशी बॅग, कॅरिंग बॅग आहे, त्याला ड्रोनला आणि सगळं त्याचे ऍक्सेसरीज घेऊन जायला. क्वालिटी चांगली आहे बॅगची, पहिल्या ह्याच्यामध्येच कळते की क्वालिटी चांगली आहे. इथे इझीची ब्रँडिंग आणि बाजूला दोन हुक अडकवण्यासाठी दिले, जेणेकरून आपण बेल्ट लावून त्याला कॅरी करू शकतो. याच्या आतमध्ये काय मिळतंय, मी हा फ्लायमोर कॉम्बो घेतला आहे, त्याच्यामध्ये तीन बॅटरीज मिळतात, कारण फ्लायमोर कॉम्बो बेटर पडतो इतर नॉर्मल drone घेण्यापेक्षा, कारण त्याच्यात एकच बॅटरी येते. इथे पहिल्या कप्प्यात तर आहेत हे एक्स्ट्रा प्रोपेलर्स, जे पंखे म्हणतो आपण ज्याला, ड्रोनचे प्रोपेलर्स आहेत, स्क्रू आहे आणि एक एल एन की आहे ते ओपन करण्यासाठी. त्यानंतर याच्यामध्ये आहेत तीन केबल्स आणि हे रिमोटचे जे आपण जॉयस्टिक्स असतात ना त्याचे तीन केबल्स कसे आहेत, आयफोन, मायक्रो युएसबी आणि टाईप सी अटॅच करण्यासाठी रिमोट सोबत.
इथे वरती आपल्याला बघायला मिळतो पहिले तर रिमोट. हा रिमोट आहे, क्वालिटी खूप चांगली आहे, प्रथम दर्शनी खूप चांगली वाटते. म्हणजे असं हलक्या फुलक्या याचं वाटत नाही की कुठलं तरी उचलून देऊन टाकलंय असं नाहीये, चांगलं आहे. इथे वरती चार्जिंग पॉइंट आहे जो की मायक्रो युएसबी आहे, तोच एक ड्रॉबॅक वाटला मला याच्यामध्ये. इथे खाली इथे मोबाईल अटॅच करण्यासाठी दिलेला आहे. इथे मोबाईल अटॅच करून आपण त्यांचं ऍप आहे ते डाउनलोड करून आपण ऑपरेट करू शकतो drone. त्याला ठेवूया बाजूला. एक चार्जर दिलेला आहे drone बॅटरी चार्ज करण्यासाठी, सी टू सी केबल आहे आणि पॉवर अडॅप्टरही चांगला आहे, ट्वेंटी वॅटचा आहे. तर ही एक गोष्ट चांगली आहे बॅटरी चार्ज करण्यासाठी. ही गोष्ट मला फार आवडली. हे आहे बॅटरी चार्जिंग केस, जे की तुम्ही पॉवर बँक म्हणून सुद्धा वापरू शकता. इथे पोर्ट दिलेले आहे आणि याच्यामध्ये अशा पद्धतीने तीन बॅटरीज आपण चार्ज करू शकतो एका वेळेला. इथे तीन बॅटरीज ठेवलेल्या तुम्ही बघू शकत असाल. याच्यामध्ये फ्लायमोर कॉम्बो असल्यामुळे तीन बॅटरीज येतात. बिल्ड क्वालिटी खरंच सॉलिड आहे. मला असं एकदम हलकं फुलकं फील होत नाही, प्रीमियम फील होत. हे युजर मॅन्युअल आहे, हे वाचणं फार गरजेचं आहे drone उडवण्या अगोदर. स्ट्रॅप आहे जो बॅग कॅरी करायला आपण वापरू शकतो. आणि इथे आहे drone, जो की मी अगोदर काढला होता, त्यामुळे अशा ओपन याच्यामध्ये दिसत असेल. तर हा आहे इझीचा drone आपला. असे याचे पाय आपण ओपन करू शकतो. मिनी एक्स आहे हा, त्यामुळे टू फोर्टी नाईन ग्रॅम्सचा आहे. इथे बघू शकता तुम्ही याची कॅमेरा आहे, थ्री ॲक्सिस गिम्बल आहे आणि सोनीचा कॅमेरा आहे, त्यामुळे याची व्हिडिओ क्वालिटी चांगली आहे. Four K thirty F P S पर्यंत तुम्ही याच्यामध्ये शूट करू शकता. याचा कलर पण बघू शकता तुम्ही, कलर पण भारी आहे. मला कलर आवडला म्हणून मी हाच कलर घेतलाय. याच्यामध्ये फोर के सिनेमॅक्स लिहिलंय बघा, तुम्ही इथे बघू शकता फोर के सिनेमॅक्स. त्यानंतर इथेच मेमरी कार्ड टाकायचा स्लॉट आहे आणि इथे बॅटरी लावायची. ती लावल्यानंतर आपण ड्रोनला चालू करू शकतो. छोटासाच आहे, म्हणजे तुम्ही असं बघाल तर माझ्या पाम वरती ठेवला तर तेवढाच आहे, आपल्या पाम एवढाच आहे. तर छान आहे, म्हणजे प्रथम दर्शनी बिल्ड क्वालिटी आणि लुक्स वाईज वगैरे खूप चांगला आहे. तर आता आपण जाऊन याला आउटडोअरला बघूया की कशा पद्धतीने रेकॉर्ड करतोय फुटेजेस, आपल्याला उडवता येईल का हे पहिल्याच अटेम्प्ट मध्ये, ते सुद्धा बघूया. चला तर मग जाऊया आता आउटडोअर्सला आणि उडूया आपला drone जो आपल्या चॅनलसाठी घेतलाय. आणि हो, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कारण की इथून पुढचे जे पण व्हिडिओज असतील त्याच्यामध्ये तुम्हाला सिनेमॅटिक शॉट्स सुद्धा भारी भारी बघायला मिळतील. याच्या आधी बघायला मिळत होते.
तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून ठेवा.
तर मंडळी, आपण आता बाहेर आलो आहोत मोकळं मैदान बघून drone टेस्ट करायला. तर बघूया कशी जमते आपल्याला फर्स्ट फ्लाईट. हे बघा, कॅमेरा असा आहे, गिम्बल आहे त्याला, इथे बटन आहे, हे दाबून आपल्याला चालू करायचं आहे. झाला चालू, ठीक आहे. ड्रोन बघ, आता याला आता आपण मोकळ्या ह्याच्यात ठेवूया. गाडी आली तर उडवायची बाबा. रिमोट, हा पहिले रिमोट. इथे ग्रीन लाईट आली म्हणजे drone आणि रिमोट कनेक्ट झालेला आहे. इथे allow I Z I Sky to access proxy okay करायचं. इथे कनेक्टेड. आता इथे आपल्याला स्टार्ट फ्लाइंग केलं की तिथे drone चालू होईल. टेक ऑफ करूया. Drone will take off. हे बघू शकता तुम्ही. तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे की drone, हे बघ इथे फुटेज दिसते, हे दाखव, हे बघ, इथे फुटेज दिसते आपल्याला. त्याला हे जे बटन आहे याने drone वर खाली होतो आणि असा गोल फिरतो पूर्ण. आणि या जॉयस्टिकनी पुढे जातो आणि मागे पण येतो. Drone खूप फास्ट आहे, वाटतोय तसा नाही आहे. <laughs> तर आपण आता याला आपल्याकडे फिरूया. आणि याचा कॅमेरा खाली घेतला बघ.
हे शिकणं फार गरजेचं आहे. कळलं
मग तू अजून प्रॅक्टिस नाही केली?
नाही, फर्स्ट टाइमच करतोय.
काय बोलतो?
हां, अशी उदास झाली आहे माझी उडवताना पहिल्यांदाच, थोडीशी भीती वाटते <laughs> पण ठीक आहे, ट्राय करतोय. आता याला खाली आणूया आपण. नाही नाही, इथे येईल ना मोकळ्या याच्यात बरोबर. हळू लँड होतो का कसा. आता लँड होईल तिकडे. नाही, मी लँड करतोय मॅन्युअल. <laughs> एक्सपिरियन्स भारी होता, पण मजा आली उडवायला, पण तेवढीच भीती पण वाटते थोडी थोडी उडवताना, कारण की पहिल्यांदाच उडवतोय त्यामुळे एवढा एक्सपिरियन्स नाही आहे आपल्याला. आणि रिटर्न टू होमचा फीचर वापरायचा आहे, पण त्याची सेटिंग म्हणजे ते हे असतं ना, आपण काय म्हणतो त्याला, आर टी एच अपलो अपडेट करतात, ते अजून तितकीशी सेटिंग मी एक्सप्लोअर केलेली नाही आहे. स्पीड ऑफ टर्निंग जास्त आहे, ओके, त्यामुळे हा खूप फास्ट टर्न होत होता. ओके, स्पीड ऑफ फ्लाईट, हां, तरी खूप फास्ट झाला होता माझ्याकडून drone इथे. आता आपण पुन्हा एक फ्लाईट घेऊया. स्पीड हा कमी केला आहे मी. रिटर्न टू होम आहे, डायनॅमिक आर टी एच पण अपडेट करून बघूया ह्याला पुन्हा. चला परत एकदा उडूया drone. Sixty eight percent battery राहिली आहे, म्हणजे आपण किती वेळ उडवलाय त्याच्यामध्ये एवढी थर्टी टू पर्सेंट बॅटरी गेली. आता कुठे गेलाय? हवेनी आहे ना प्रॉब्लेम होतो हवेमध्ये थोडासा. आता रिटर्न टू होम करूया आपण, बघूया इथे येतोय का बरोबर.
कॅच पकडायला तयार झाला. कॅच पकडू शकतो आपण, पण शक्यतो हात घालायचा नाही, कारण की कसं आहे, आहे बघा रिटर्न टू होम येतोय ऑटोमॅटिकली.
तो हलू नको तिकडे आणि तो कुठे
तो जिथून उडला ना, जिथे होता ना त्या पॉइंटला उतरणार,
तो उतरतो तसं
पण त्याला सेन्सर आहे, जर आपण दिसलो ना तर थोडं हे
साईडला होते.
असू द्या, उतरू. बघितलं, हा हा होता रिटर्न टू होम फीचर. आणि ह्याला एक जबरदस्त असा फीचर आहे अजून की याच्यामध्ये समजा रिमोटचं आणि तुमच्या ह्याचं कनेक्शन लॉस्ट झालं, ठीक आहे, आता लॉस्ट का दाखवतोय कनेक्शन, जर कनेक्शन लॉस्ट झालं तर ऑटोमॅटिकली drone जो आहे तुमचा तो तुमच्या रिटर्न टू होमचं जे काही डायनॅमिक तुमचं लोकेशन असेल तिथे रिटर्न येऊन जातो.